Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण चैत्र गौरी पूजा, त्याची तारीख, मुहूर्त, वेळ व पूजाविधी काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. हिंदू धर्मामध्ये गौरी पूजेचे खूप महत्त्व आहे. गौरी पूजेमध्ये महिला माता पार्वतीची पूजा करतात. हा सण महाराष्ट्रामध्ये साजरा करतात. ह्या दिवशी माता पार्वतीला आव्हान केले जाते. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्ष तृतीया ह्या दिवशी चैत्र गौर बसवली जाते. आपल्या देवघरामध्ये किंवा स्वच्छ पवित्र ठिकाणी चैत्र गौर बसवली जाते. ह्या वर्षी चैत्र महिन्यामध्ये चार एप्रिल दोन हजार बावीस सोमवार ह्या दिवशी गौरी तृतीया आहे. ह्या दिवशी गौरीची स्थापना करतात. माता पार्वती व शंकर भगवान यांची कृपा मिळण्यासाठी हे व्रत करतात. चैत्र महिन्यामध्ये झाडांची पाने गळून पडतात व नवीन पानांचा बहर येतो, त्यालाच चैत्र पालवी असे म्हणतात. त्याचा आनंद काही निराळाच असतो. चैत्र महिन्यामध्ये लाडक्या माहेरी वाशिणींच्या रूपामध्ये चैत्र गौर घरोघरी आगमन होते. आपल्या पूजाघरातील अन्नपूर्णा माताला आसनावरती बसवून तिची पूजा केली जाते. तिला नैवेद्य दाखवून जवळच्या सुवासिनींना हळदी कुंकुमसाठी निमंत्रण दिले जाते. चैत्र गौर ही कर्नाटक व राजस्थान या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात साजरी करतात. गौरी पूजा तारीख व वेळ. गौरी पूजा सोमवार चार एप्रिल दोन हजार बावीस या दिवशी आहे. तृतीया तिथी तीन एप्रिल दोन हजार बावीस बारा वाजून चाळीस मिनिटापासून सुरू होणार असून तृतीया तिथी चार एप्रिल दोन हजार बावीस एक वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत आहे. शिवगौरी पूजन शुभमुहूर्त. अमृतकाल मुहूर्त सकाळी नऊ वाजून अठरा मिनटं ते अकरा वाजून दोन मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटापासून दुपारी बारा वाजून सव्वीस मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून सहा मिनिटापासून दोन वाजून छप्पन्न मिनिटापर्यंत. गोधूली मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून तीन मिनिटापासून ते सहा वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत. सायंकाळ मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून सोळा मिनिटापासून ते सात वाजून पंचवीस मिनिटापर्यंत. निशित मुहूर्त रात्री अकरा वाजून अडोतीस मिनिटापासून ते बारा वाजून चोवीस मिनिटापर्यंत.
चैत्र महिन्यामध्ये चैत्र गौरीची स्थापना कशी करावी अगदी सोप्या पद्धतीने ऐका. चैत्र महिन्यामध्ये शिवपत्नी पार्वती माता गौरी रूपामध्ये पूजन केले जाते. शिवपत्नी पार्वतीची ही गौरी रूपात पूजली जाते. गौरीची स्थापना करण्यापूर्वी घराच्या अंगणामध्ये चैत्रांगण काढावे. गौरी महिनाभर माहेरी येते म्हणून या दरम्यान रोज अंगणामध्ये चैत्रांगण काढलं जातं. माता अन्नपूर्णा म्हणजेच पार्वती माता होय. तिच्या स्वागतासाठी आपल्या घराच्या समोर अंगण झाडून सारवून त्यावरती वैशिष्ट्यपूर्ण रांगोळी काढली जाते. त्यालाच चैत्रांगण असे म्हणतात. चैत्रांगण म्हणजे एकावन्न प्रकारची शुभचिन्ह असतात. जर आपल्याला ती काढणे शक्य नसेल तर बाजारामध्ये त्याचा साचा मिळतो, त्याचा वापर आपण करू शकता. त्याच्यामध्ये आपल्या हिंदू संस्कृतीचे प्रतीक असते. अशा प्रकारची रांगोळी काढली की ती अप्रतिम दिसते. देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेला स्वच्छ करून पाळण्यामध्ये बसवतात. महिनाभर म्हणजेच वैशाख शुक्ल तृतीया म्हणजेच अक्षतृतीयापर्यंत तिची पूजा अर्चा करतात. चैत्रगौरी स्थापना केल्यावर तिच्यासमोर शोभिवंत आरस करतात. चैत्र महिन्यामध्ये देवीची स्थापना केल्यावर महिनाभरात कोणत्यासुद्धा एका दिवशी सुवासनाला जेवायला बोलवावे, डाळ, कैरी व पन्हे द्यावे. तसेच ह्या महिन्यामध्ये जमेल तेव्हा एक दिवस आपले नातेवाईक किंवा सखी किंवा आजूबाजूच्या राहणाऱ्या महिलांना हळदी कुंकूसाठी बोलवावे. त्यांना हळद कुंकू लावून त्यांची भिजवलेले हरभरे व फळं यांनी ओटी भरावी व त्यांना प्रसाद म्हणून कैरीचे पन्हे, कैरी घालून वाटलेली हरभऱ्याची डाळ द्यावी व त्यांना चांगले सुगंधी फूल द्यावे. हे व्रत केल्याने आपल्या सरला सर्व कष्टांपासून मुक्ती मिळते व जीवनामध्ये सफलता मिळते. हे व्रत पूर्ण केल्यावर त्याचे उद्यापन करावे. त्याच्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.